हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, जगात कोणत्या देशात सर्वात जास्त मंदिरे आहेत? Option A America, B Pakistan, C Brazil, D Bharat. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी भारत. भारतात सर्वात जास्त मंदिरे आहेत. प्रश्न दुसरा आहे, जगातील सर्वात मोठा मुस्लिम देश कोणता आहे? Option A Afghanistan, B Pakistan, C Indonesia, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इंडोनेशिया हा जगातील सर्वात मोठा मुस्लिम देश आहे. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या पक्षाची अंडी सर्वात लहान असतात? ऑप्शन ए टिटवी, बी हरियाल, सी हमिंगबर्ड, डी किवी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हमिंगबर्ड या पक्षाची अंडी सर्वात लहान असतात. प्रश्न चौथा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती केव्हा साजरी केली जाते? ऑप्शन ए चौदा एप्रिल, बी एक मे, सी वीस ऑक्टोबर, डी पंधरा नोव्हेंबर. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते. प्रश्न पाचवा आहे, भारतातील सर्वात मोठे चिडियाघर कुठे आहे? Option A Punjab, B Kolkata, C Chennai, D Nagpur. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चेन्नई. चेन्नई येथे सर्वात मोठे चिडियाघर आहे. प्रश्न सहावा आहे, कोणत्या शहराला भारताचे प्रवेशद्वार म्हटले जाते? Option A Mumbai, B Delhi, C Chennai, D Nagpur. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मुंबई. मुंबई शहराला भारताचे प्रवेशद्वार म्हटले जाते. प्रश्न सातवा आहे, तांदळाचे पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए केसांच्या समस्या, बी बद्धकोष्ठता, सी पोटांचे आजार, डी वरील सर्व. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. तांदळाचे पाणी पिल्याने वरील सर्व आजार बरे होतात. प्रश्न आठवा आहे, भारतातील सर्वात मोठे कारागृह कुठे आहे? Option A Mumbai, B Kolkata, C Pune, D Nagpur.
फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पुणे. पुणे येथे येरवडा हे सर्वात मोठे कारागृह आहे. प्रश्न नववा आहे, कोणत्या देशात फक्त चाळीस मिनिटाची रात्र असते? ऑप्शन ए इजिप्त, बी तुर्की, सी नॉर्वे, डी भारत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नॉर्वे. नॉर्वे देशात रात्र ही फक्त चाळीस मिनिटाची असते. प्रश्न दहावा आहे, मनुष्य न झोपता किती दिवस राहू शकतो? ऑप्शन ए बारा दिवस, बी पंधरा दिवस, सी वीस दिवस, डी पंचवीस दिवस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बारा दिवस. मनुष्य न झोपता बारा दिवस राहू शकतो. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.